चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय इंग्रजी व्याकरण आणि शब्दसंग्रह. अभ्यास कट्टा नावाचा ऍप्लिकेशन आहे. वेगवेगळ्या परीक्षा आणि आगामी काळातल्या तलाठी भरती, मनपा भरती, शिक्षक भरती, सगळ्या परीक्षा, समाज कल्याण आहे, मुख्यसेविका आहे आणि वनसेवक, इतर वेगवेगळ्या परीक्षा आहे. सगळ्या परीक्षांचं आपण टीसीएसचं या ठिकाणचे आलेले प्रश्न असतील किंवा पुढचे काही सराव प्रश्न असतील, दोन्ही बघतोय. आलेले सुद्धा म्हणतोय मी, म्हणजे पीवाय क्यू सुद्धा म्हणतोय, वेगवेगळ्या परीक्षांचे पीवाय क्यू. बरेच जण इंग्रजीकडे दुर्लक्ष करतात, पण ते चालणार नाही. इंग्रजीकडे थोडंसं लक्ष दिलं ना तर हा विषय तुम्हाला खूप चांगले मार्क्स देऊन जाणार आहे, हे लक्षात घ्या. पहिला प्रश्न आहे जो की टीसीएस स्पेशल आहे. The question below consist of a set of labelled sentences. आज मी ना थोडे वेगळ्या परीक्षेचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करतोय. थोडी याच्या आधीचे पेपर आणि हा पेपर तुम्हाला जरा पॅटर्न वेगळे दिसतील, पण ते आपलं सगळेच अभ्यासायचे. Okay, out of the four options given, option N पाहिजे, given, select the most logical order of the sentences to form a coherent paragraph. सरळ आपल्या समोरचा प्रश्न आहे की पुनर्रचना करा. काय मराठीमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जातो. वाक्य दिलेले आहे, त्याच्यापासून ती कथा बनवा किंवा तो पॅरेग्राफ सेट करा किंवा वाक्याची पुनर्रचना करा. बघा, एक दोन तीन चार, चार विधानं आहेत. Nowadays most of the teenagers remain busy in T V and computer games. सध्याच्या काळात आपण बघतोय की जे टीनेजर्स आहेत ते टीव्ही आणि गेम्समध्ये बिझी असतात. पुढे they hardly involve themselves in my sort of physical activity. ते खूप खूप थोड्या प्रमाणामध्ये स्वतःला फिजिकल शारीरिक याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतात. As a result they become obese, anaemic and diabetic. त्याचा परिणाम असा होतो की मग त्यांना ॲनिमिया असेल, डायबिटिक असेल, असे काही आजार किंवा तशा याला सामोरं जावं लागतं. Physical exercise is the only way to keep them safe from these ailments. आणि याच्यापासून तुम्हाला वाचायचं असेल तर मग तुमच्याकडे फिजिकल एक्सरसाइज, त्या ठिकाणी व्यायाम करणे वगैरे किंवा शारीरिक हालचाली करणे हाच उपाय त्या ठिकाणी उरतो असं म्हटलेलं आहे. लावा क्रम R Q P S, P S R Q, P Q R S, Q P S R. तुम्हाला अर्थही कळतोय, म्हणजे फार काही अवघड आहे असं काही नाही. सगळे शब्द असे सोपे सोपे. एखादा नवीन शब्द दिसतोय तुम्हाला याच्यामध्ये? अजिबात नाही. सरळ आहे. सध्याच्या दिवसामध्ये म्हणजे सुरुवातच इथून होते की मुलं टीव्ही आणि गेम्समध्ये जात आहेत आणि फारच कमी आहे इथे, तर मग ऍक्टिव्हिटी फार कमी होत आहे. त्याचा परिणाम हा होतोय आणि त्यावर उपाय हा आहे. माझं म्हणणं आहे सरळ आहे, P Q R S, P Q R S हे सरळ लॉजिकल उत्तर आहे. जो आहे तोच क्रम दिलेला आहे.
जो आहे तोच क्रम दिलाय. पटतंय का? पटत असेल तर पुढे जाऊया. पटलं पाहिजे. उगाच काय होतं, काही ठिकाणी आपण एक्स्ट्रा डोकं लावतो, अरे असा कसा, जसा आहे तसं कसं असेल बरं. त्यांना थोडंफार डोकं त्यांनी उलट पालट तर केलं असेल ना, काहीच नाही केलं उलट पालट. तुम्हाला पलटी मारायचा धंदा सोप्यामध्ये. पुढे, in the following question out of the given four alternative select the alternative which best expresses the meaning of the idiom phrase sword of Damocles. बघा, स्वॉर्ड ऑफ डेमोकल्स या इडियमचा किंवा फ्रेजचा अर्थ काय? बघा, बिलीव्हर ऑफ गॉड, देवावर विश्वास ठेवणारा. To cry loudly, an impending disaster, a diligent person. Interesting. बघा, एक एक लहान लहान गोष्टी हे आपल्याला आहे ना, हे जे प्रश्न आहे ना याच्यातून आहे ना थोडं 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 थेंबे थेंबे तळे साचत जायचंय पुढे. हे काही शब्द वगैरे एकदम लक्षात राहत नसतात, पण थोडं थोडं तुम्ही करत गेलात तर मग तुमच्या लक्षात येत जातात या गोष्टी. बिलीव्हर ऑफ गॉड, त्याला आस्तिक म्हणतो आपण, ते तर याचं उत्तर येणार नाही. जोरामध्ये ओरडणे वगैरे ते याचं उत्तर येणार नाही. अँड इम्पेंडिंग डिझास्टर, हे जे डिझास्टर आहे का, डिलिजंट पर्सन हे सुद्धा याचं उत्तर येणार नाही. इम्पेंडिंग डिझास्टर, डिझास्टर अर्थ माहिती, काहीतरी संकट येणं जे म्हणतोय ना, ते संकट येण्यासाठी हा शब्द वापरला, ही फ्रेज वापरली जाते, sword of Damocles, sword of Damocles. पुढे जातोय आपण, अँड इम्पेंडिंग डिझास्टर. पुढे, choose the word that can meaningfully substitute the underline part of the sentence. बघा, he killed his own mother to acquire her property. Killed his own mother, स्वतःच्या आईला मार संपत्तीसाठी, त्याला आम्ही काय म्हणतो? पॅट्रिसाइड, फिलिसाइड, मॅट्रिसाइड, फॅट्रिसाइड. हा थोडा पारंपरिक प्रश्न आहे. पारंपरिक म्हणजे हा इकडे एमपीएससी ला जुन्या सरळ सेवेला विचारला जातो असा हा प्रश्न आहे. उत्तर तुम्ही देणार आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. स्वतःच्या आईला जेव्हा मारतोय त्याला काय म्हणणार तुम्ही? बघा, पहिला मुद्दा पॅट्रीसाइड आम्ही कशाला म्हणतोय? स्वतःच्या वडिलांचं मर्डर करणे, killing of one's own father. इथे फादरचा विषय पॅट्रीसाइड मध्ये. फिलिसाइड कशाला म्हणतो आम्ही? Filicide, murder of one's children. लिहून घ्या हे. स्वतःच्या अपत्याला जर तुम्ही मारत असाल ना तर त्याला फिलिसाइड म्हटलं जाणार. मॅट्रीसाइड, स्वतःच्या आईला मारणाऱ्याला matricide, killing of one's own mother आम्ही म्हणतो आहे. आणि फ्रॅट्रीसाइड, बघा फ्रॅट्रीसाइड, राजालाच मारायचं. कोणाला? राजाला, किलिंग ऑफ किंग, त्याला आम्ही फ्रॅट्रीसाइड म्हणतो, किलिंग ऑफ किंग. बघा, चारही शब्दांचे अर्थ मी दिले, पिता, मुलं, राजा आणि माता. प्रश्न येतील, कसेही येतील, आपण रेडी असलो पाहिजे. Choose the word that can meaningfully substitute the underline part of the sentence. काय म्हटलंय? The practice of marrying multiple spouses which is forbidden in many countries. <laughs> हे काय, हे भारी. मोनोथेइस्ट, कन्क्युबिनेज, पॉलिगॅमी, अल्ट्रस्ट. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा जुन्या काळात जास्त वापरला जातो शब्द. काय म्हटलंय? The practice of marrying multiple spouses, म्हणजे अनेक पत्नी असलेल्या, which is forbidden in many countries. वेगवेगळ्या देशामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पत्नी आहेत, पण त्या पत्नी ज्या आहेत, त्या बायका ज्या आहेत त्या अधिकृत नाही. जुन्या काळामध्ये त्यासाठी एक रखेल असा शब्द होता. त्यासाठी इंग्रजी शब्द काय तो तुम्हाला माहीत असला पाहिजे. आणि तो शब्द तो शब्द हा तर नाहीये. पॉलिगॅमी म्हणजे अनेक विवाह करणं हा विषय वेगळा आहे, मोनोथेइस्ट विषय वेगळा आहे, अल्ट्रस्ट वेगळा आहे. हा कन्क्युबिनेज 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 हा शब्द आहे. ओके, म्हणजे बायकोच आहे पण ती अधिकृत नाही. ओके, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे आपण जातोय. In the given question, idiom proverb part of the sentence is underlined. Choose the option that can correctly substitute that part of the sentence, making it meaningfully correct. If the idiom proverb is used correctly, choose no correction required as uh, your uh, answer. बघा, आता तुम्हाला या ठिकाणी काही करेक्शन आहे किंवा नाहीये बघायचंय. पाच नंबरचा प्रश्न आहे. काय दिलंय विधान बघा. Jatin always says he will help me in completing my homework, but he never shows up. Louder the words than action after all. बघा, इथे तुम्हाला अंडरलाईन याच्या खाली गेली, louder the words than action. आता तुम्हाला अंडरलाईन केलेलं जे हे आहे, तो जो शब्दाचा संग्रह समूह आहे तो बरोबर आहे का? ती वाक्यरचना बरोबर आहे का? Louder the words than action की actions are better than voice, action speak louder than words, no correction, loud action speak better. काय असतं, आपण ही म्हण वापरतो की म्हणजे त्या शब्दांपेक्षा कृती श्रेष्ठ असते असं आपण म्हणतो. बोले तैसे चाले त्याची वंदावी पाऊले असंही आपण म्हणतो. मग त्या ठिकाणी आम्हाला कसं असतं ते, म्हणजे आमचं काय बोललं बडबड केली म्हणजे त्याला लय भारी म्हणायचं का? अजिबात नाही. Actions speak louder than words अशी ती वाक्यरचना. कृती आहे ना शब्दापेक्षा जास्त बोलते. तुम्ही म्हणणार मला हे करायचं, मी असा सक्सेस होणार, तसा होणार, मी तशी सक्सेस होणार, ते म्हणायचं नाहीये, करून दाखवायचं, मेहनत घ्यायची. ते आपलं आपलं तत्व हेच असलं पाहिजे की मला ऍक्शन, काय मला ऍक्शन घ्यायची, मला डायरेक्ट अभ्यासावर फोकस करायचा आहे, मला प्लॅन करायचा आहे. प्लॅन किती जण करतात तो अभ्यासात? प्लॅन करून अभ्यास करणारे किती आहे? तुमच्यातले जे जे विद्यार्थी मित्र मैत्रिणी असे आहेत की ज्यांना प्लॅनच नाही, पुढच्या आठवड्याभरात मला काय करायचं, महिनाभरात काय करायचं, पंधरा दिवसात काय करायचं, दिशाहीन आहे.
कागदावर प्लॅन असला पाहिजे. मी पुढच्या उद्याच्या दिवशी मला एवढे आठ तास आहे, दहा तास आहे, या दोन तासात मला हे वाचायचंय, पुढच्या दोन तासात मला ते वाचायचंय. किती जण असा प्लॅन करतात मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे प्लॅन करत नाही, काही वाचतोय, मला आता पुढच्या दोन तासानंतर जे वाटलं माझ्या डोक्यात मला लय लय भारी भारी वाटेल, चालू घडामोडी वाटतं वाटतं मला लय मजा येते मला, मी दोन दोन चार चार तास तेच वाचत बसतो. फसला प्लॅन, फसला. तसे फसवणारे प्लॅन करू नका. प्लॅन असला पाहिजे. मला इंग्रजीला एक तास द्यायचाच आहे, मला मराठीला एक तास द्यायचाच आहे, मला गणित बुद्धिमत्तेला दोन तास द्यायचेच आहे. शिस्त, ज्यांच्याकडे शिस्त आहे ना ते लोक I S होतात. त्याच क्वालिटीचा माणूस, एक I S आणि एक शिपाई, त्याच क्वालिटीचा. फक्त फरक आहे शिस्तीचा, नियोजनाचा. तुमच्यात ते आहे का ते जरा शोधा. In the following question a sentence has been given in direct indirect speech. Out of the four alternative suggested, select the one which best expresses the same sentence in direct speech. बघा, तुम्हाला आहे ना इनडायरेक्ट speech दिलेलं आहे, डायरेक्ट शोधायचं आहे. मला वाटतं डायरेक्ट इनडायरेक्ट speech वरचा हा प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचा आहे. सहा number, I order her not to speak while I am teaching. मी तिला सांगितलं होतं की मी शिकवत असताना तू बोलू नको, ओके, असं मी तिला आदेश दिला होता. I said to her please, आता इथे प्लीज झालं, do not speak while I am teaching. I said to her do not speak while I am teaching. I told her, इथे सेड आहे, इथे सेड आहे, इथे टोल्ड आहे, no speaking while I am teaching. I said to her you do not speak while I teach. चला, I ordered her not to speak, इथे not to येणार, याचं काय करायचं हा विषय. सहा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता हे जे not to आहे ना याचं काय करायचं? I said to her, इथे टोल्डची काही गरज नाहीये. पहिला मुद्दा, I said to her please do not speak. हे जे do not आहे ना, प्लीज इथे ऑर्डर केलेली आहे, रिक्वेस्ट नाहीये. रिक्वेस्ट असतं तर प्लीज आलं पाहिजे. पहिलं विधान आधी कट करा. तिसरं आपण कट केलं टोल्डमुळे. चौथं you do not speak, हे you do not speak असं डायरेक्ट येणार नाही. Do not speak while I am teaching, do not speak while I am teaching, इथे दोन नंबरचं विधान आलं पाहिजे. इथे मार्क्स पक्के होत जातात तुमचे, इथे मार्क्स पक्के होत जातात, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. Choose the correct synonym of the underline word from from the given options. बघा सिनॉनिम ओळखायचं. Earth demonstrates the importance of being ironic. काय डेमॉन्स्ट्रेट्स, डेमॉन्स्ट्रेट्स मग दिलंय सबस्टॅन्शिएट, कन्फ्युट्स, चॅलेंजेस, बिग्युल्स, डेमॉन्स्ट्रेट्स म्हणजे काय? बघा, शब्द भारी आहे. सात नंबरचा प्रश्न आहे आणि एक जनरली आपण हा शब्द ऐकलेला असतो, बऱ्याच वेळेस याचा उल्लेख सुद्धा झालेला आपल्याला दिसतो आहे. बघा बघा, इंटरेस्टिंग. या शब्दाचा अर्थ तुम्हाला शोधायचा आहे. अर्थ डेमॉन्स्ट्रेट्स म्हणजे काय? दाखवणे, दर्शवणे. The importance of being ironic. Okay, मग त्याला काय सबस्टॅन्शिएट म्हणणार, कन्फ्युट्स म्हणणार, हे तर येत नाही. चॅलेंजेस आव्हान येणार नाहीये, बिग्युल्स येणार नाहीये. सबस्टेन्शिएट हा समानार्थी शब्द लिहून घ्या, लिहून घ्या. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये म्हणजे काय, दर्शवणं, पुष्टी करणं, खात्री करणं, त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो, त्याच्यासाठी हा शब्द वापरला जातो. लक्षात घ्या. थोडासा अर्थ महत्वाचा आहे. अर्थ कळत चालले ना मग आमचं काम सोपं होत जातं. Read the following sentence and select the option that correct the misspelled words in the underlined section. If the sentence uh, sections uh, section is correct, choose no correction required as your answer. बघा, आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय म्हटलंय? Carmen filed out all the necessary paper work and then settle down for a long wait. काय म्हणताय? Carmen filed out all the necessary. बघा आता no correction required, filed out all the necessary, filed out all the necessary, filed out all the necessary. पहिला मुद्दा नेसेसरीचं स्पेलिंग या ठिकाणी यांनी चुकवलेलं आहे, ते तुमच्या लक्षात येतं आहे. ओके, इथे आर विसरलेला आहे, मान्य आहे. म्हणजे इथे एक नंबरचं तर येणारच नाही. आठ नंबरचा जो प्रश्न आहे एक याचं उत्तर येतच नाही. मग विषय राहतो हा, इथे फाईल्ड असा दिला आहे, हा फाईल्ड असा दिला आहे, हा फाईल्ड असा दिला आहे. नेसेसरी बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. या ठिकाणी हा फाईल्ड आहे ना, हा हा नाही, इथे हा फाईल्ड आला पाहिजे. दोन नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. बघा लहान लहान मुद्दे आहे, कामाचे आहे, त्यावर तुम्हाला काम करावं लागेल. नेसेसरीच्या स्पेलिंगमध्ये सुद्धा यांनी चुका केल्या आपल्याला दिसत आहेत. पुढे जातोय मी. In the given question idiom proverb part of the sentence is underline. Choose the option that can correctly substitute that part of the sentence, making it meaningfully correct. If the idiom proverb is used correctly, choose no correction required as your answer. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा. I feel under the weather during winter session. बघा बरं का, आता याच्यामध्ये कुठे गोळा आहे? The weather is under, no correction required, under the dog, the weather under. बघा बरं का, एवढं एवढं जे हे विधान आहे याच्याखाली अंडरलाईन असं आपल्याला समजावं लागेल. नऊ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा.
I feel under the weather during winter session season, sorry, under the weather, the weather is under अजिबात नाही. अंडर the dog, डॉगचा विषय नाही. The weather under नाही. I feel under the weather during winter season. महत्वाचं आहे, उत्तर द्यायचं आहे. नऊचं उत्तर या ठिकाणी तुम्हाला देता आलं पाहिजे आणि ते करेक्ट आहे. No correction required. Under the weather, under the weather. आपण पुढे जातोय. पुढचा मुद्दा तुमच्या समोर आहे. A sentence has been given with a blank to be filled with an appropriate word. Choose the correct alternative. बघा, इंटरेस्टिंग. काय म्हणताय? A sentence has been given with a blank to be filled with an appropriate word. या ठिकाणी तुमच्या समोर आहे Excavations in both residential and government towns have dash a striking paucity of cult buildings. बघा, तुम्हाला आहे ना इथे कोणता वर्ड बसतोय? डिसरिगार्डेड, कोरोबोरेटेड, परप्लेक्सेड, रिव्हिल्ड. बघा, Excavation in both residential and government towns. बघा, एक रेसिडेन्शियल आणि दुसरे government towns have dash striking paucity of cult buildings. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. या ठिकाणी तुमच्या समोर ऑप्शन आहे disregarded a striking paucity of cult building, दुसरं कोरोबरेटेड, तिसरं परफेक्ट परप्लेक्स आणि चौथं रिव्हिल्ड. म्हणजे काय केलं? Have dash a striking paucity, revealed a striking paucity. Revealed म्हणजे काय? रिव्हिल्ड करणे, मोकळे करणे, ओपन करणे त्या ठिकाणी. त्यासाठी हा शब्द प्रयोग, हा शब्द या ठिकाणी वापरला जातो. चार नंबरचं उत्तर तुमचं इथे आलं पाहिजे. आपण पुढे जातोय. समाज कल्याण भरतीची बॅच आणि टेस्ट सिरीज दोन्ही तुमच्यासाठी आहे. ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे त्यांनी नंबरला मेसेज करा. डेमो टेस्ट तुम्हाला फ्री भेटतील. डेमो टेस्ट बघा, क्यू आर कोड भेटेल त्या ठिकाणी, कोणत्या टेस्टची किती फीस आहे ती कळेल. तुम्ही त्यानुसार तिथे प्रोसेस करू शकतात. पुढे टी आय टीची बॅच आहे, ती सुद्धा चालू आहे आणि Anganwadi मुख्यसेविका वगैरे त्या बॅचेस तर चालूच आहे. Rearrange the parts of the sentence in correct order. बघा, एक सेंटेन्सच आहे, तुम्हाला ते रिअरेंज करायचं, पॅरा नाही, सेंटेन्स. एक सेंटेन्स पूर्ण करायचंय. The revival इथून सुरुवात आहे. Means the world economy is recovering of world demand for energy hopefully from the pandemic, but the surge in coal prices is a reminder of how energy still relies on fossil fuels. याच्यात काय माहिती आहे का?
काही गोष्टी तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहे की या वाक्याचा सुरुवात कुठून होऊ शकते, शेवट कुठून. बघा, सुरुवात क्यू आर पी आर, सुरुवात कुठून दाखवलेली आहे आणि शेवट कुठे दाखवलेला आहे. थोडंसं तिकडे लक्ष दिलं ना, थोडं लॉजिकल असंही जात आम्हाला. बघा, दोन ठिकाणी ना आर वरून सुरुवात दाखवलेली आहे. आधी आम्ही तसं जायचं. काही टेक्निक्स असतात म्हणजे त्या ज्या खरं म्हणजे शिकवता नाही येत, पण ते आपल्या डोक्यात असले पाहिजे. अरे दोन ठिकाणी आर वरून सुरुवात दाखवली ना, शक्यता दिसू शकते. मग आर वरून सुरुवात जर म्हणतोय आपण, the revival from the pandemic, revival from the pandemic but the surge in coal prices is होऊ शकते सुरुवात. The revival from the pandemic असं वाक्य बनू शकतं, असं वाक्य तयार होऊ शकतं. हे आमच्या आधी लक्षात जर आलं ना तर आमचं काम सोपं होतं, तर आमचं काम या ठिकाणी सोपं होतं. पण आम्हाला दुसरेही या ठिकाणी हे करून बघावे लागणार आहेत की दुसरे काही ऑप्शन आहे का. आता याच्यात बघितलं बघ, the revival of world demand for energy hopefully असंही विधान येऊ शकतं. बघा बघा, आता आपण समजा इथे जर बघितलं the revival of world असं येऊ शकतं from the pandemic, the revival of world demand for energy hopefully. आम्ही समजा याच्यानुसार गेलो पहिले याच्यानुसार होपफुली, त्याच्यानंतर आम्ही म्हणलं means the world economy is recovering, recovering आम्ही म्हटलं होतं की रिकव्हरिंग फ्रॉम. बघा आता हे रिकव्हरिंग फ्रॉम असं जे आहे ना हे सुद्धा या ठिकाणी बसतंय. Recovering from the pandemic, recovering from the pandemic but the surge in coal prices is a, आणि शेवटी म्हटलंय reminder of how energy still relies on fossil fuels. इथे तर पहिलं पहिलं बरोबर बसतंय, इथे पहिलं बरोबर बसतंय, म्हणजे the revival of world demand for energy hopefully means the world economy is recovering recovering from the pandemic but the surge in coal prices is a reminder of how energy still relies on fossil fuels. उत्तर एक येत आहे. आणि टीसीएस मध्ये पॅरा जुळवणे, सेंटेन्स जुळवणे हे तुमच्या समोरचं मुख्य म्हणजे मार्क्स देऊन जाणारा हा प्रश्न असणार आहे. थोडा सराव करावा लागेल आणि एकदा सराव केला ना आपोआप उत्तर बरोबर येतं. सराव केल्याशिवाय होत नाही आहे. म्हणजे माझा स्वतःचा अनुभव आहे हा. आपण एकतर पहिली गोष्ट आपण इंग्रजीकडे दुर्लक्ष करतो, आपण इंग्रजीचे लेक्चर बघत नाही, आपण इंग्रजीचं पुस्तक जास्त वेळ हातात ठेवत नाही, तो आपला प्रॉब्लेम आहे. Choose the correct antonym of the underline word from the given option. They were making no progress in their relationship. बघा बारा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, कशाखाली अंडरलाईन येईल, कशाखाली अंडरलाईन येईल? प्रोग्रेसच्या खाली अंडरलाईन.
त्याचा अँटोनिम सांगितला, प्रॉमिसेस, डिट्रियट, अनफोल्ड, इंडो इंडोस. बघा, प्रोग्रेसचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी विचारलाय. प्रो प्रोग्रेसचा विरुद्धार्थी शब्द, प्रोग्रेस म्हणजे प्रगती, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे या ठिकाणी? अधोगतीसाठी विरुद्धार्थी शब्द काय आहे? बघा, प्रॉमिस म्हणजे वचन, याचा तर काही संबंध येत नाही. इंडोस काही संबंध येत नाही. अनफोल्ड म्हणजे फोल्ड, अनफोल्ड काही संबंध येत नाही. डिट्रियट म्हणजे अधोगती, अधोगती त्या ठिकाणी कुठेतरी फेलर आपण त्याला म्हणूया, त्यासाठी हा शब्द आहे. प्रोग्रेसचा विरुद्धार्थी शब्द लिहून घ्या, लिहून घ्या, लिहत चाला, चर्चा करत चाला आपल्या मित्रमैत्रिणींशी, आपोआप तुमचा स्कोर वाढणार आहे, आपोआप वाढतो तो, तो तुम्हाला न कळत वाढतो. पुन्हा एकदा, rearrange the parts of the sentence in correct order. हा टाईप येतोय, येणार आहे तुम्हाला, हा येतोय आणि येणार आहे. The touch feedback, बघा, the touch feedback from air jets from the system is modulated based on the virtual surface of the basketball, allowing users to feel the rounded shape of the ball uh, as it rolls from their fingertips. बघा, तेरा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं the touch feedback, आता the touch feedback, feedback कोणाकडून तरी असतो म्हणजे फ्रॉम म्हणतो आम्ही. The touch feedback from, feedback from हे खरं म्हणजे एक फ्रेजच ही, म्हणजे इथे ना शंभर टक्के ना इथे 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 इथून सुरुवात होते, म्हणजे पी पासून या ठिकाणी होऊ शकते. तर आमचं हे आणि हे तर पहिले कट होत आहे. From air jets from the system is modulated modulated base on the virtual surface of the basketball, modulated base on, त्यावर आधारित. इथे तर हे वाक्य पीच्या नंतर क्यू बसू शकतं, इथे नाही बसत आहे, मग याच्यात बसतंय का बघू आपण. आर काय म्हणतोय, base on the virtual surface of the basketball, allowing users to feel the rounded shape of the ball as the rolls as it rolls from their fingertips. पुन्हा ते पी क्यू आर एस, पुन्हा पी क्यू आर एस, सरळ सरळ विधान देऊन टाकले, सरळ सरळ विधान देऊन टाकले आणि आपल्याला पुन्हा फसवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे असंही उत्तर असू शकतं हे लक्षात घ्या. याच्यामधले प्रिपोजिशन जे आहेत, फ्रेझल व्हर्ब ज्यांनी केलेले असतात ना, त्यांचे काम सोपे होतात, त्यांचं काम सोपं होतं. पुढे जातो मी. Choose the word that can meaningfully substitute the underlined part of the sentence. Fear of heights is very common these days. उंचीवरून भीती वाटते एखाद्या व्यक्तीला उंचावर जाण्याची, त्याला काय म्हणणार तुम्ही? नोमोफोबिया, ॲगोराफोबिया, सायनोफोबिया, ॲक्रोफोबिया. उंचीवर जाण्याची भीती वाटते, उंच जागेची भीती वाटते. प्रश्न भारी आहे, त्याला काय म्हणणार तुम्ही? त्याच्यासाठी शब्द आहे ॲक्रोफोबिया.
काय शब्द आहे? ॲक्रोफोबिया. मग ते नोमोफोबिया म्हणजे काय? मोबाईलची भीती वाटते, नोमो नोमोफोबिया, मोबाईलची भीती वाटणारी व्यक्ती. तसं आता खरं नाही, no mobile phobia, no mo no mo no no mobile म्हणजे मोबाईलच नसेल ना भीती वाटणार आहे. माझ्याकडे मोबाईल नाही म्हणजे कसं मी कसं जगणार ना, मी दोन दिवस विदाऊट मोबाईल राहिले तर. नो मो नो मोबाईल फोबिया तो आहे तो. ॲक्रोफोबिया, फिअर ऑफ हाईट्स आपण बघितलंय. त्याच्यानंतर जे सायनोफोबिया आहे, फिअर ऑफ डॉग्स, हे जे ना कुत्र्याची भीती वाटते ना त्याला सायनोफोबिया असा शब्द आहे. काय सायनोफोबिया. आणि ॲग्रोफोबिया जे आहे पब्लिक गर्दीची भीती जी आहे ना त्यासाठी हा शब्द आहे ॲगोराफोबिया. गर्दी आहे, पब्लिक क्राऊड आहे, त्याची भीती वाटत असेल तर. In the following question sentence has been given in direct indirect speech. Out of the four alternative suggested, select the one which best express the same sentence in direct indirect. तुम्हाला दिलं काय बघा, पहिला मुद्दा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, she said he has already bath, direct दिलंय, इनडायरेक्ट करायचंय. She said that he have, बघा आता इथे जे हॅज आहे ना याचं काय होणार, बस एवढाच विषय, has have had has has, संपलं ना. याच्यापेक्षा सोपा प्रश्न मला नाही वाटत तुम्हाला दुसरा येईल म्हणून. दुसरं काहीच नाही बघायचं, हॅजचं हॅव होणार नाही, हॅज होणार नाही, हॅज हॅजचं हॅड होईल, कारण ती भूतकाळात जाणार आहे ना. संपलं संपलं. याच्यापेक्षा सोपा प्रश्न इथे नसणार आहे. तलाठी भरती तुमच्यासाठी ग्राम महसूल अधिकाऱ्याची बॅच नवीन सुरू केली आहे अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन, तिथे जाऊन तुम्हाला ती जॉईन करता येईल. टेस्ट सिरीज अंगणवाडी मुख्य सेविकेची आहे, तुम्हाला ती मिळवता येईल. हा नंबर आहे, डेमो टेस्टसाठी तुम्ही मेसेज करू शकता. डेमो टेस्ट फुल फ्री आहे. मुख्य सेविकेची बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे. आतापासून तयारी करा, परीक्षा कधीही होऊ शकतात, कोणालाच माहित नाही, कोणालाच माहित नाहीये, पण अभ्यास आपल्या हातात आहे, तो तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी थांबूया. लेक्चर आवडत असतील नक्की आपल्या मित्र मैत्रिणींना शेअर करत चला. धन्यवाद.